पूर्ण जी लाईन ही पूर्ण सातपुडा पर्वताची आहे. मुसलमान लोकांच्या सवाऱ्या. रोज आहे ना असं पाणी नसतो काही तिथं, पण आज म्हणजे वातावरण एकदम उघडलेलं आहे, ऊन वगैरे. पण केव्हा पण इथं क्लायमेट चेंज होत असते. नीरज दादा, काय बोलू इच्छितो तुम्ही?
वावर आहे तर पावर आहे.
जय श्रीराम गाईज, जय खानदेश. कसे आहात? उम्मीद करतो तुम्ही सर्व चांगले असणार, मजेत असणार. पुन्हा आपल्या एका नवीन ब्लॉग व्हिडिओमध्ये स्वागत करतो. तर गाईज, केळी चिपचा व्यवसाय सुरू केल्यापासून म्हणजे आपला ब्लॉग व्हिडिओ नाहीच आहे, कारण भरपूर असं स्ट्रेस आहे मालांचं त्याचा, आणि त्यात देखील श्रावण महिनासुद्धा. त्यामुळे तर जर तुम्हाला केळी वेफर्स हवे असतील तर बाजूला मी कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे, तर कॉन्टॅक्ट करू शकता. आणि तुम्ही तुमच्या गावामध्ये होलसेल व्यवसाय सुरू करायचा असेल केळी चिप्सचा, त्यानंतर गावामध्ये विक्रीसाठी हवे असतील तर कॉन्टॅक्ट करा. आणि आज आपण जाणार आहोत आपल्या शेतामध्ये, जे की आपल्याला शेवगा शेंगांची लागवड करायची आहे. आणि काय काय आपल्या शेतामध्ये लागवड केलेली आहे आता ते सर्व काही तुम्हाला दाखवतो. आपल्या शेताने काही एकदम सातपुडा पर्वतामध्ये आणि इतकं भारी दृश्य असते आणि तिथं झाडं वगैरे, त्यानंतर मोरांचे आवाज. तर चला मी सर्व काही तुम्हाला दाखवतो. उम्मीद करतो तुम्हाला आजचा हा ब्लॉग व्हिडिओ नक्कीच आवडेल. आवडल्यास प्लीज व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला पहिल्यांदा असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला काय आपण निघालेलो आहोत शेतात जाण्यासाठी आणि आपल्यासोबत आहे मोठे बंधू आपले पवन भाऊ. आणि हे बघा, हे आपले शेताचे रस्ते किती ओबड धोबड आहे. तर हे आपले रस्ते बनवायला सुरुवात झाली होती, पण पाणी सुरू झाला त्यामुळे रस्ते बंद करावे लागले. आणि बघू शकता केळी सुद्धा कापून झालेली आहे, काही प्रमाणात केळी शिल्लक. जी की केळी काय आता गणपती आणि देव्यांमध्ये काटली जाणार आहे. आणि बाकीचे शेत आहे ते पूर्ण खाली झालेले आहेत. आणि तिथं काही ठिकाणी मका लावला आहे तर काही ठिकाणी कपाशी लावलेली आहे. आणि मजूर सुद्धा आलेले आहेत बघा शेतामध्ये काम करण्यासाठी. हे बघा इथं पण केळी आहे. आणि एकदा गाईज तुम्ही रस्ते बघा, केवढे खतरनाक रस्ते. हे बघा स्विमिंग पूल. केळीचं पीक गाईज बारा महिन्यांचं असते. आता यांना बारा महिने कंप्लीट झालेले आहेत. आता केळीचे घड वगैरे येऊन गेलेले आहे. आणि गाईज आता आपण सातपुडा पर्वतामध्ये एंटर झालेलो आहोत. आणि हे बघा या मुसलमान लोकांच्या सवाऱ्या. आणि हे बघा गाईज सातपुडा पर्वत. ही पूर्ण जी लाईन ही पूर्ण सातपुडा पर्वताची आहे. आणि हे बघा टन. आणि हे बघा गाईज हा रस्ता पूर्ण उतरतो किती जबरदस्त आहे.
हे सातपुडावरचे जे लोक आहे ना गाईज, त्यांची भाषा म्हणजे इतकी डिफरंट असते ना, बिलकुल तुम्हाला कळणार नाही डायरेक्ट. आणि तुमचं बोललेलं सुद्धा त्यांना समजणार नाही. पूर्ण त्यांच्या भाषेमध्ये तुम्हाला त्या टायमाला बोलता येईल त्याच टायमाला त्यांना कळेल, नाही तर त्यांना असं वाटतं तुम्ही चांगले पण बोलले की याची आपल्याला शिवाय देत आहे, काय देत आहे. आणि ही नदी बारीक अजून पाणी पाणी आलेलं नाहीये. आणि हा वळण, हे रस्ते कधी सुधारतील ते सुधरो भो.
चाल इकडे तर ते बी पत्रा बी टाकून.
हा ना, तिकडे तरी फतर टाकलं, तिकडे तर फतर पण टाकले नाहीये. पण काय आपला शेताचा रस्ता सुरू झालेला आहे. आता आपण चाललोय सातपुडा पर्वतावर. माझ्या हातामध्ये काही एकाकडे कॅरेट आणि एकाकडे फावडं वगैरे, आणि त्यानंतर भाऊ खूप जोरात घेत आहे. जर मोबाईल वगैरे पडला तर ब्लॉगिंग ठिकाणावर राहून जाईल. रोज आहे ना असा पाणी नसतो काही तिथं, पण आज म्हणजे वातावरण एकदम उघडलेलं आहे, ऊन वगैरे. पण केव्हा पण इथं क्लायमेट चेंज होत असते. आणि इकडे काही सागाचे झाडं भरपूर आहे, साग जे की तोडायला बॅन येते, त्यांना आपण तोडू नाही शकत. जर तोडलं तर कारवाई होते, डायरेक्ट पाच एक वर्षाची जेल. आपण पोहोचलेलो आहोत शेतामध्ये. आणि हे बघा इथं आपली सोयाबीन, त्यानंतर तिकडे केळी, इथं हे जे बैल आहे ते मागे आज आपलं जे शेवगा चालू आहे तिथं गवत काढते बैल. आणि त्यानंतर इथं सुद्धा आहे आपली सोयाबीन. आपल्याला आजच्या ह्या शेतामध्ये तिकडे मागे काम आहे. त्यानंतर तिकडे केळी वगैरे लावली, परत त्याच्या बाजूला कपाशी आहे. तर आपण आपली कपाशी किती झालेली आहे ते सुद्धा बघणार आहोत, कारण परवाच्या दिवशीच काही आपण मटेरियल टाकलेली तिकडे. काय दादा पाणी लावतोय का? ते आपले भाऊ खाली हात चाललेले आहे आणि इथे आपल्याकडे सामान देऊन दिलेलं आहे कॅरेटानं फावडं. काय करायचं, मोठे भाऊ मोठे भाऊ असता, हे लहान असेच कामाला लावताय. तो कसा चाललाय तो एकटा, पण त्याला जराशी दया येत नाही की आपल्या भाऊच्या हातातून काही आपण कॅरेट घेऊ की काही घेऊ, असं असते. म्हणून कधी बी मोठा भाऊ बनायचं, पण मोठा भाऊ बनणं पण काही साधी गंमत नाही आहे. घरामध्ये लहानांचे लाड होतात, पण मोठ्यांना ऐकावं लागते खूप.
आणि मी आता तुम्हाला आपण जी शेवगाची झाडं तयार केलेले आहेत, आठशे नऊशे काहीतरी हजार झाडं, ते दाखवतो. काल काही प्रमाणात लागवड झालेली आहे आणि आज आपण काही प्रमाणात लागवड करू. तिकडची केळी तयार झालेली आहे, केळी कापणीला आलेली आहे. आणि हे बघा गाईज, हे आहेत शेवगाची रोपं आम्ही तयार केलेली. याच्या अगोदर सीड्स लावल्या होत्या आणि हे मस्त प्रकारे ग्रो झालेले आहेत. हे काहीतरी काही हजार बाराशे झाडं आहेत, जे की आपण मागे मुरुमचा भाग आहे म्हणजे पत्री भाग तिथं लावणार आहेत, कारण पत्री भागामध्येच शेवगाची शेंगा हे मस्त होतात. आपण इथंच ठेवून देऊ, कारण हे झाडं आपल्याला कॅरेटमध्ये भरायचे आहेत आणि मग कॅरेट तिकडे न्यायचं आहे मागे. एवढी एवढी आपली ही सोयाबीन झालेली आहे. त्यानंतर अशा प्रकारे मका आहे. तिकडे तीन एकरमध्ये सोयाबीन मका लावलेला आहे आणि इथं कपाशी लावलेली आहे. तरी कपाशी बघू शकता तुम्ही, एवढी एवढी झालेली आहे बारीक, काही झाडं एवढे तर काही मोठे मोठे झालेले आहे. आणि तिकडची कपाशी गाईस ती मस्त झालेली आहे कपास. आणि जो मागचा भाग आहे तिथं आपल्याला लावायचा आहे शेवगा, कारण तिकडं कोणतं पीक चांगलं नाही येणार दगडी भाग असल्यामुळे. तर तिथं मस्तपैकी शेवगा लावू आपण. आणि हे जे गाईस तुम्ही माझ्या मागे बघताय ना हे काड्या वगैरे, तर इथं झोपडी येणार आहे, जे की रात्रीच्या वेळी इथं जे पावरी असतील लोक वगैरे ते इथं थांबतील. आणि इकडं काही जंगली डुकरं आणि हरणं नीलगाय वगैरे रात्री येतात, तर त्यांपासून ती इथं राहून सण रक्षण करतील आपल्या पिकाचं. भाऊ इथलं वातावरण तुला कसं वाटते भाऊ? भाऊ लगेच थकून गेले, हो जमी उचललं आणि थकले भाऊ.
एकदम भारी वाटते ना भाऊ.
आपल्या घराकडचं वातावरण आणि इकडच्या वातावरणामध्ये काय फरक वाटतो तुला?
फरक म्हणजे खूप जमीन आसमानचा फरक आहे. इकडे नॅचर असं वाटतं की नॅचरशी कनेक्ट होत आहेत आपण काहीतरी, आणि घराकडे काय जे आहे डेली रुटीन जे बघतात मॉर्निंग वगैरे ते सगळं सारखंच वाटते.
पण इकडं प्रदूषण नाही, पक्ष्यांचे आवाज
कोणी तुम्हाला गाड्यांचा आवाज येणार नाही, काहीच नाही, ते फक्त नॅचरशीच कनेक्ट असणार आहेत आपण. जसं की बर्डचा आवाज तुम्हाला ऐकू येत असेल बॅकग्राऊंड मध्ये, एक हवा चालू आहे, हवेचा सुद्धा आवाज येतो इथे, जे की तुम्हाला घरी आपल्याला ऐकायला येणार नाही या गोष्टी.
आणि काय काय जणांना भाऊ खोटं वाटते की इकडं मोर आहे, हरणं आहे.
बघू आज जर जमलं तर संध्याकाळपर्यंत आम्ही थांबलो इथे, आणि किंवा पावसाचं वातावरण जमलं तर ऐकू आवाज तरी ऐकू तुम्हाला आपण इथे.
मोर तर जमलं तर गाईज आम्ही तुम्हाला दाखवू, पण बाकी आवाज तर इतका आवाज येतो ना गाईज, जरासा पण पाऊस चालू झाला तर मोरं बिलकुल नाही, इकडनं पण पूर्ण चारी बाजूंनी आवाज करता मोरं. गाईज आपण उडीद मूंग असा प्रकार लावलेलो तिथं मागे. त्यानंतर इथंच आपल्याला शेवगाची शेंगा आहेत त्या लावायच्या आहे. तर थोड्या वेळ अगोदर आपण इथं कोळपणीला सुरुवात केली होती, पण आहे ना गाईज इतकं गवत झालेलं आहे इथं आणि त्यामध्ये उडीद मूंग सुद्धा दिसत नाहीये, तर त्यामुळे उडीद मूंग सुद्धा निघून जातोय. त्यानंतर त्या माणसांनी सांगितलं की इतकं करण्यापेक्षा डायरेक्ट तुम्ही कोणतं पुरुषोत्तम कोणतं तरी औषध सांगितलं त्यांनी, तर ते उडीद मूंग म्हणजे वाचवते आणि बाकी सर्व गवत ते जाळून टाकते तणनाशक. तर अशा प्रकारे भेटते. तर आता तेच भाऊ घ्यायला गेलेला आहे आणि जे बैल वगैरे आहेत त्यांना मोकळं सोडलेलं आहे. आणि तिथं आता आपली कपाशी आहे, तर कपाशीमध्ये आपण इथं आता तणनाशक तर मारलं जाईल, त्यामुळे इथं कोळपणीची काही गरज नाही. सो आता आपण कोळपणी आहे ती आपण कपाशीत चालवणार आहोत. तर त्या भावांनी ते तणनाशक आणि जी मोठी कोळपणी असते ती घ्यायला गेलेत. बाकी काही आता वाजलेले आहेत दोन, पण अजूनपर्यंत जेवण सुद्धा नाही. तर अशी असते शेताची लाईफ, भरपूर स्ट्रगल आहे शेतामध्ये. तर मित्रांनो आता आपण तिकडच्या शेतातून इकडच्या शेतात आलेलो आहे आणि इकडची जी कपाशी आहे ना ती तुम्ही बघू शकता किती भारी अशी आहे. हे बघा तिकडची जी कपाशी ना छोटी आहे, पण इकडची कपाशी आणि गाईस तुम्ही बघू शकता किती मस्त मोठी मोठी झालेली आहे. आणि ते समोर कोळपणी चाललेली आहे. कोळपणी म्हणजे जे गवत असते ते काढायचं. एज्युकेटेड फार्मर. हे जे कोळपणी असते ना गाईज, हे फक्त मधल्या बाजूने चालते आणि जे कपाशीचा मधलं जे अंतर असते ना तर तिथं जे गवत उगलेलं असते ते आपल्याला स्वतः मॅन्युअली काढावं लागते. तर तेच भाऊ आणि मी केव्हाचा काढत बसलो होतो. बाकी आता गाईज तीन वाजलेले आहेत आणि आता आपण जेवण वगैरे करून घेऊ. तर हे बघा अशा प्रकारे असते कोळपणी. आता मस्त गाईज निंबाच्या झाडाखाली जेवणाला बसलोय आम्ही. जेवणात काय भाऊ?
काय माहित.
आम्हाला बी माहित नाही. चला बघूया आपण जेवणात काय आहे. तर एक मुरमुऱ्याचं पाकिट आहे, त्यानंतर मटकीची वाटाणे मटकीची भाजी आणि यात पोळी. जेवण वगैरे झालेलं आहे आणि आमचे निलेश दादा आल्यावर ते आम्हाला लगेच कामाला लावलं त्यांनी. तर ते गवत वगैरे काढताय जे गवत कपाशीमध्ये राहिलेलं. आणि त्यानंतर तिकडे भाऊ आहे, तो स्प्रे करतोय. आणि आमच्या निलेश भाऊंची स्पीड बघा किती जोरजोरात ते गवत काढताय. तर निलेश दादा, काय बोलू इच्छितो तुम्ही
वावर आहे तर पावर आहे,
अजून?
पण त्यासाठी घाम गाळावा लागतो.
बरोबर, हे सत्य गोष्ट बोलली का दादांनी. चला गाईज, व्हिडिओ बंद करू आपण आणि आपण पण निंदायला मदत करूया भाऊंला. नाही तर भाऊ घरी गेल्यावरती घरी सांगतील की दर्शन काहीच काम नाही करतो, फक्त व्हिडिओ बनवत होता आणि सर्व काम मीच करत होता. बा कशा असताय बा. <laughs> सो उम्मीद करता की तुम्हाला आजचा ब्लॉग व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. आवडला असेल प्लीज व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलवर पहिल्यांदा सबस्क्राईब करायला विसरू नका.
अरे त्याचा व्हिडिओ घे ना. हो मी घे रे.
भेटूया नेक्स्ट ब्लॉग व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय. हा ना भाऊ?
अरे तुम्हाला तर घे पहिले तर मारताना.
हा अरे घेतला ना भाऊ, तुम्हाला बी तुम्हाला बी दाखवला ना.
Take care,
हा, तोपर्यंत बाय आणि.
take care.